महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
यंदाच्या वर्षी मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. जुन्नर तालुक्यामध्ये टोमॅटो मोठ्या प्रमाणात घेतली जातात. टोमॅटोचं आगर म्हणून जुन्नर तालुका ओळखला जातो. प्रामुख्याने येडगाव परिसरामध्ये गेले अनेक वर्षापासून शेकडो एकर टोमॅटोची लागवड होत असते. मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामध्ये साधारण फेब्रुवारी, मे, एप मार्च महिन्यात जी लागवड झाली ती संपूर्ण लागवड खराब झालेली आहे. आता आपण पाहतोय हा येडगाव परिसरातील सुमारे दोन एकर टोमॅटोचा प्लॉट आहे. बाजारभाव नसल्यामुळे टोमॅटोला पावसामुळे विविध प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव झाला, व्हायरस झाला, चिरटा आला, काळे डाग आले. अक्षरशः शेतकऱ्यांनी टोमॅटो तोडणं सोडून दिलेलं आहे. टोमॅटोच्या एक एकर प्लॉटसाठी चार ते साडेचार लाख रुपये खर्च येतो. अगदी सुरुवातीपासून म्हणजे मशागत करणे, नांगरणी करणे, रोपं विकत घेणे, कारवे विकत घेणे, तारा विकत घेणे, मल्चिंग करणे, मशागत करणे, औषध फवारणी करणे, टोमॅटो तोडणे आणि मार्केटमध्ये नेणे यासाठी सुमारे साडेचार लाख रुपयाचा खर्च येतो. आता ह्या दोन एकरचा खर्च अक्षरशः या शेतकऱ्याचा पाण्यात गेलेला आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यामध्ये पडलेला पाऊस शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय. अक्षरशः टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे बारा वाजलेले आहेत. एप्रिल महिन्यामध्ये जी टोमॅटोची लागवड झाली ती काही प्रमाणात थोडीफार चांगली आहे, परंतु सध्या टोमॅटोला बाजारभाव अगदी शंभर, दीडशे, दोनशे रुपयापर्यंत असल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. शेतीमालाचा बाजारभाव कमी होतो. शेतामध्ये जी औषधं लागत आहेत, फवारणीसाठी असेल, सुतळ असेल, तारा असतील, कारवे असतील, याचे भाव दिवसेंदिवस वाढतात आणि शेतीमालाचे भाव मात्र कमी होत आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला घेऊन गेल्यावर मार्केट कमिटीचं नियोजन चांगलं आहे, परंतु बाजार योग्य मिळत नाही. सुरुवातीला एक बाजार, दोन तासानंतर पुन्हा बाजार डाऊन होतो. या संदर्भामध्ये मार्केट कमिटीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. जगाचा पोशिंदा हा बळीराजा आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाला जपत असतो आणि अशा प्रकारे जर नासधूस होत असेल, लोकांचं नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? आता आपण पाहतोय ही अतिशय चांगली फळं आहेत, परंतु याला चिरटा गेलाय, खराब झालंय, शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. जगाचा पोशिंदा आज खूप मोठ्या अडचणीचा सामना करतोय. आपल्यासोबत शेतकरी पण आलेले आहेत, तर आपण शेतकऱ्यांशी पण बोलूया. भाऊ, काय नाव आपलं आणि किती एकर प्लॉट आहे हा?
हा प्लॉट एक एकरचा आहे.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
ही
कुठली व्हरायटी?
अथर्व व्हरायटी आहे. ही दहा रुपयाची हुंडी होती आपली नाशिकवरून.
दहा रुपयाची हुंडी म्हणजे ती वांग्यावर लागवड केली, तोडायची का सोडून दिली?
हो, दहा रुपयाची हुंडी. वांग्यावर लावगड. आता बाजारच नाही. आज पन्नास रुपये क्रेट आहे, न्यायला सुद्धा परवडत नाही. आत्ताच मार्केटला गेलो होतो, पन्नास रुपयांनी देऊन आले.
किती खर्च आला?
आता खर्च याला एकरी जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपये खर्च आहे.
काही शेतकरी सांगतात चार साडेचार लाख रुपये एकरी खर्च येतो.
खर्च आहेच आहे तसा पण पण आता आम्ही सध्या या या पोझिशनला अडीच लाख रुपये खर्च झालेला आहे आमचा. कमी खर्च झाला यावेळेस.
तर हे शेत हे टोमॅटो काढल्यानंतर याच्यामध्ये काय करणार?
आता काय याच्यावरती चवळी किंवा टॅम काकडीच करणार. मग आता दुसरा खर्च काढायचा असेल तर याच्यावरती आंतरपीक घेतलंच पाहिजे ना दुसरं काही.
तर यंदा मे महिन्यामध्ये पाऊस पडला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. काय म्हणजे निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या मुळा उठतोय, सरकारने काय करायला पाहिजे?
आता निसर्गाच्या पुढं आपण काहीच करू शकत नाही. तर निसर्ग जसा हे करेल तसंच आपल्याला चालायला लागेल. आणि सरकारचं जर म्हटलं तर आता निसर्गानेच साथ नाही दिल्यावर सरकार तरी काय करेल?
आपत्ती व्यवस्थापन म्हणून सरकारने बजेटमध्ये स्वतंत्र तरतूद केली पाहिजे की अशी संकटं आली तर शेतकऱ्याला आधार दिला पाहिजे.
केली पाहिजे, हा, तरतूद केली पाहिजे आणि आधार पण दिला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
काय शेतकऱ्याचं नाव?
निलेश प्रभाकर हांडे.
तुम्हाला एकूण किती शेती?
तीन एकर शेती.
शेतामध्ये इतर काय पिक आहेत?
चवळी आहे, टॅमॅटो आहेत.
चवळीला काय बाजार?
चवळी तीनशे रुपये दहा किलो.
आता टोमॅटो याच्या व्यतिरिक्त अजून कुठे आहेत?
हो, इथंच आहे दुसऱ्या बाजूलाच आहे.
ती सुरू आहेत का ती पण सोडून दिली?
ती पण काळी पडली पार पावसामुळं. ही दहा रुपयाची हुंडी आणि ती दुसरी आहे ती दीड रुपयाची हुंडी.
आता याच्यामध्ये काही फळं चांगली आहेत, मग ती तोडणार का? तर तोडणारच नाही.
बाजारच नाही आता. ही चांगली चांगली फक्त काढून घेणार, बाकीची तशीच ठेवणार. पण ते तोडायला सुद्धा परवडत नाही ना आता.
तोडण्यासाठी एका क्रेटला मजूर किती पैसे घेतात?
आता चारशे ते पाचशे रुपये रोज आहे गाडी भाड्यासहित.
रोज आहे.
हो.
आता वाहतुकीचे किती पैसे घेतात?
वाहतूक वीस रुपये क्रेट आहे इथनं आत्ता आपल्या इथनं. आता आमची गाडी घरची, त्याच्यामुळं थोडंफार इकडं तिकडं चालतं.
यंदाचा यंदाचा टोमॅटोचा हंगाम फेल.
फेलच झालं आहे आता, अंगावर आहे फक्त पन्नास हजार रुपये झाले आत्तापर्यंत, दोन लाख रुपये अंगावर आहे.
म्हणजे मला सांगा, पूर्वी येडगाव परिसरामध्ये टोमॅटोची लागवड शेकडो एकर व्हायची. आता विविध प्रकारचे व्हायरस आले, थोडेसे काही प्रमाणात कमी झाले, तरी लोक टोमॅटोची शेती करतायतच. व्हायरस काय कंट्रोलमध्ये येत नाही. कृषी विभागाने काय करायला पाहिजे, तुम्ही काय सुचवाल?
हे जे बियाणं वगैरे जे आहे हे पहिल्यांदा पूर्ण चेक वगैरे करूनच मग त्याचं हे झालं पाहिजे. कारण आत्ता चार पाच वर्ष झाले टॅमॅटो लावते, त्याच्यावर रोग आहेच, कोणता ना कोणता रोग येतोय जे, त्याच्यामुळे आता तिकडंसुद्धा आपला विश्वास राहिलेला नाही. इथून पुढे टॅमॅटो बंद केलेलीच योग्य राहील.
टोमॅटोचं उत्पादन जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, परंतु गेल्या काही वर्षांपासून व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. खर्च देखील अफाट होतोय. बाजारभाव नसल्यामुळे आणि निसर्गाची साथ लाभत नसल्यामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. आपण म्हणतो जगाचा पोशिंदा बळीराजा, त्याला खूप म मोठेपणा आहे, मान आहे, सन्मान आहे, परंतु अशा प्रकारे जर त्याचं नुकसान झालं तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, आपली कच्ची बशी जगवायची कशी, वाढवायची कशी, आणि आता हे गेलेलं पीक या शेतामध्ये पुन्हा दुसरं पीक कसं उभं करायचं? सत्तेवर बसलेल्या नेते मंडळींनो, राज्यकर्त्यांनो, थोडीफार तरी शेतकऱ्यांबद्दल दयामाया ठेवा आणि असं नुकसान झाल्यावर स्पेसिफिक काही उपाययोजना करता येईल का याबाबतची दक्षता घ्या. नाहीतर हे म्हणायला सरकार फक्त शेतकऱ्यांचं आहे अशी म्हणायची पाळी येऊ नये का हे सरकार मग खरोखरच शेतकऱ्यांचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.
फुलसुंदर.
तर काय शेतीची अवस्था कशी झाली?
बघा ना आता काय करायचं,
सरकारकडून काय अपेक्षा आहे हो?
काय अपेक्षा नाही, कोणी बघत नाही कोणच्या. काय असं आता सगळं गेलं पाण्यात, मग काय करायचं,
आता हा किती खर्च गेला पाण्यात, परत पैसे कुठून आणायचे?
काय सांगायचे देवा.
टोमॅटोचा बाग कशामुळे गेला?
पावसाने गेलं आणि कशाने चिरटा आला. हे बघ ना तारा कशी आहे. हं?
टोमॅटोचा चिखल झाला ना आता.
जवळ दोन महिने झालं तोडती नाही आहे असं. हो आता हे बाजार पडले, काय तोंड जोडायचं का गाल हाणायचे, काय करायचं, काय काय करायचं सांगा ना.
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा नाही, आहे असंच.
सरकारवर एवढे नाराज?
नाराज नाही तर काय, काय नाराज नाही तर काय आता सांगा ना तुम्ही, काय बघायचं, काय काय करायचं आम्ही, कोणाला सांगायची ही हकीकत, कोणी आहे का?
तर एवढं नुकसान झालं, मुलाबाळांचं शिक्षण, लग्न, पाणी कसं करायचं?
अहो ते ते सगळं पदर करायचं, ते कोणच्या आशा होणार राहायचं काय नाही काय नाही. आहे ते दिवस चालले चालले.
तुम्हाला किती शेती
कोणाला मला दोन एकर आहे.
काय त्याच्यामध्ये माल अजून?
आता सोयाबीन करायचं तर पाय जातात गुडघे एक त्याला.
वावरं उपळली.
ते काय इथं शेजारी, तामट्याच्या शेजारी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.